कन्नड वैजापूर व गंगापूर तालुक्याच्या सीमेवर असलेल्या श्री क्षेत्र धारणखेडा येथे अगस्ती ऋषींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शिवनामाईच्या तिरावर तब्बल 5 कोटी रुपये खर्चून चैतन्य कानिफनाथ महाराजांचे मंदिर होणार आहे. महंत नारायणानंदगिरीजी महाराज यांनी या तीर्थक्षेत्राला शिवनाधाम असेही नामकरण केले आहे. महंत नारायणानंदगिरीजी महाराज यांनी सांगितले आहे की श्री संत बहिणाबाई यांच्या ओवीनुसार देवगाव येथे ज्यावेळी अगस्ती ऋषी चातुर्मास करायच्या त्यावेळी याच ठिकाणी अगस्ती ऋषी स्नानासाठी यायचे. त्या ठिकाणी पापविनाशिनी घाट शिवनाधामच्या मागील बाजूला येत्या रंगपंचमीला बांधण्याचा शुभारंभ करण्यात येणार असून या ठिकाणी ग्रहदोष, कालसर्पयोग, अर्धकालसर्पयोग यासह विविध धार्मिक विधी या ठिकाणी भाविकांना करता येतील असेही महाराजांनी प्रसंगी सांगितले.
नमस्कार, मी गुलाब बाग. आज आपण आहोत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील धारणखेडा या गावी. ज्याप्रमाणे वैजापूर श्रीरामपूर तालुक्याच्या बेटावर वांजरगाव बेट आहे, त्या ठिकाणी त्या बेटाला सद्गुरू रामगिरी महाराज यांनी गोदाधाम असे नाव दिले आहे. त्याचप्रमाणे कन्नड तालुक्याचे व गंगापूर आणि वैजापूर या तिन्हीच्या बेटावर आपण पाहू शकतो की या ठिकाणी शिवना नदी आहे. शिवना नदीच्या तीरावर चैतन्य कानिफनाथ भगवान या देवालयाचं सध्या मोठ्या प्रमाणात काम चालू आहे आणि या ठिकाणी या बेटाला सद्गुरू नारायणानंदगिरी महाराज यांनी ह्या बेटाला नाव दिलेले आहे शिवनाधाम. त्यामुळे गोदाधामच्या धर्तीवर कन्नड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर शिवना नदीच्या कडेला वसलेले हे कानिफनाथ भगवानचं मंदिर आहे. चैतन्य कानिफनाथ भगवान यांच्या मंदिराच्या या शिवनाधामला जास्तीत जास्त भाविकांनी आर्थिक मदत करावी व शिवनाधाम पूर्णत्वाच्या कामासाठी मदत करावी असे आवाहन महंत नारायणानंदगिरी महाराज यांनी केले आहे. नारायणानंदगिरी महाराज या बाबतीत काय सांगतात ते आपण पाहूया. महाराज, या ठिकाणी आपण जे शिवनाधाम बेट उभारतात त्याबद्दल आपण काय सांगाल?
खऱ्या अर्थानं जर बघितलं तर इथं चंद्रकोर आकार आहे. आपण इकडं थोडंसं मोबाईल फिरू शकता, तुमचा कॅमेरा फिरू शकता. असा पूर्ण चंद्र आकार या ठिकाणी बाबा भोलेनाथाची जी गंगा आहे, ज्याला आपण जटा म्हणतो, त्या जटाची गंगा या ठिकाणी अर्ध बेट आणि हा अर्धा नद आहे, शिवना नद आपण बघतो आपल्या बाजूनं ती सुंदर अशी वाहती आहे. पहिला तर आपला टप्पा झाला, झाडी लावून झाली आपल्यावाले. आता दुसरा टप्पा आहे आपला की या ठिकाणी आपल्याला घाट तयार करायचा आहे आणि रंगपंचमी अर्थात मार्च महिन्यामध्ये हे काम आपण सुरू करणार आहे. त्या अगोदर त्याची पूर्ण तयारी असणार आहे. मार्च, एप्रिल, मे आणि जूनच्या अगोदर आपलं हे पूर्ण घाट या ठिकाणी बनवून झालेलं राहील.
असं भक्तांचं नियोजन आहे. आणि खऱ्या अर्थानं जर बघितलं तर एक पावनभूमी आहे. बहिणाबाई मातोश्री सांगतात की शिवना तटे स्नान केलेसी <clears throat> महऋषी. या ठिकाणी अगस्ती ऋषीनं चतुर्मास देवगाव रंगारीला केला आणि स्नानासाठी इथं शिवनामध्ये येत होते. ही अशी पावनभूमी आहे आणि हा अर्धा नद असल्या कारणानं आपण या ठिकाणी बघू शकता चैतन्य कानिफनाथ बाबाचं भव्यदिव्य पहिलं हे मंदिर या ठिकाणी आहेत. आणि सुंदर असं मंदिर असताना संकल्पना अशी जागृती स्वप्नी भगवंत येऊन उभे राहिले. दत्तप्रभूची ही पावनभूमी आहे आणि या ठिकाणी दगडाचं मंदिर ज्याचं प्रोजेक्ट कमीत कमी 5 कोटी रुपये राहील असं नियोजन. या ठिकाणी 5 परस त्याला खंदून पूर्ण दगडांना खालून बांधकाम करीत वर आणायचं आहे. आणि नंतर <clears throat> 30 बाय 15 असा रुंदीचा 30 बाय 30चा असा हा मंदिराचा गर्भाशय आणि गाभारा असा हा मंदिराचाही प्रोजेक्ट पुढं आहे. पण अगोदर आपल्याला या ठिकाणी घाटाचं नियोजन मार्चच्या महिन्यामध्ये सुरू होणार आहे.
आपण आपल्या भक्तांना काय आवाहन कराल?
खऱ्या अर्थानं आजपर्यंत बाबांना काही रुपया कोणाला आयुष्यात मागितला नाही, परंतु हे आज धामाचं काम होतं आहे आणि इथं पापनाशिनी घाट तयार होतोय. ज्या ज्या भाविकाच्या मनात किंतु परंतु आपल्या हातून चुकून कळत न कळत झालेलं पाप पुण्य, त्याचबरोबर आपल्याला कालसर्पदोष असेल, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कलहदोष असेल, त्याचबरोबर पितृदोष असेल, अशा सर्व दोषाचं निवारण करण्यासाठी हा पाप विनाशिनी या ठिकाणी घाट उभारण्यात येत आहे. मी भक्तांनी हेच आवाहन करू शकतो की आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी येऊन आणि आपला मोलाचा वाटा, खारीचा वाटा आपण या पाप नाशिनी घाटासाठी जर लावला तर नक्कीच आपल्या घरातला सगळा दोष जेणेकरून कानिफनाथ बाबा काढतील याच्यात तीळ मात्रही शंका नाही.